आर्णी येथे श्री भास्करराव पेरे पाटील यांचे जाहीर व्याख्यान. आर्णी येथे एक पाऊल गाव ग्राम पंचायतच्या सर्वांगीण विकासाकडे आर्णी शहरामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त श्री भास्करराव पेरे पाटील, सदस्य सांसद आदर्श ग्राम समिती, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे जाहीर व्याख्यान प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांच्या विद्यमाने आर्णीमध्ये झाले. आपल्या गावाचे विकास कशा पद्धतीने साधले आणि कशा पद्धतीने आपला गाव विकास केला आणि सर्व आर्णी तालुक्यातील सरपंचना आपल्या गावाचा विकास कशा पद्धतीने कराव हे सांगत असताना गावाचा विकास साधायचा असेल तर लोकांच्या गरजा लक्षात घेऊन त्या प्राधान्याने सोडवणे गरजेचे असते, कारण शेवटी माणूसच माणसाचा विकास साधतो. त्यामुळे आपल्या गावाची व आपल्या लोकांची नाडी लक्षात घेऊन घेऊन काम करणे गरजेचे आहे. तेव्हाच व्यक्ती विकास व गावाचा विकास साधतो, असे प्रतिपादन सरपंच सदस्य सांसद आदर्श ग्राम समिती भास्करराव पेरेन पाटील यांनी केले. ते पुढे म्हणाले की शासकीय योजना भरपूर प्रमाणात आहेत, त्याचा फायदा घेणे आवश्यक आहे. परंतु गावपातळीवर सुद्धा निधी जमा करून गरजा लक्षात घेऊन अनेक योजना राबविल्या आहेत. आम्ही तीन प्रकारे पाणी पुरवठा करतो: शुद्ध पिण्याचे पाणी, भांडी धुणे पाणी, आंघोळीसाठी गरम पाणी, यामुळे आरोग्य नीट राहते. विवाह नोंदणी टीसी घेऊन मोफत, त्यामुळे बालविवाहाला आळा बसतो. अशा अनेक लोकोपयोगी योजना आम्ही राबवतो. त्यामुळे आम्हाला जाहीर व्यान, बेरोजगारी, टॅक्स स्वयंस्फूर्तनी लोक आणून देतात. म्हणूनच लोकांच्या गरजा लक्षात घेऊन काम करा. लोक तन्मनधनाने सोबत राहतात, म्हणूनच गावातील लोकच गावचा विकास करतात. यावेळी कार्यक्रमाला संबोधित करताना माजी आमदार राजू तोडसाम यांनी केंद्र व राज्य सरकारच्या धोरणवर सडकून टीका केली. देशात व राज्यात महागाई करण्याचे काम करत आहेत, अशी आक्रमक भूमिका घेतली. शेतमालाला हमी भाव मिळत नाही, जगाचा पोशिंदा शेतकरी हा अडचणीत आला आहे आणि आपले सरकार हे मोठ्या उद्योगपतीचे कर्ज माफी करून त्यांना खुश करीत आहे. मात्र राज्य सरकार निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विविध योजनांचे गाजर दाखवून जनतेची दिशाभूल करत आहे. यावेळी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मुबारक तौर व प्रिया तोडसाम यांनीही यावेळी आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युनुस शेख यांनी केले, तर आभार राहुल ढोरे यांनी केले. यावेळी आर्णी केळापूर मतदारसंघातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व सरपंच सदस्य व सामाजिक कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four, aapki awaz.